डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येने फलटण हादरले, माजी खासदारांची आली प्रतिक्रिया. फलटण तालुक्याला काळीमा फासणारी घटना, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येनंतर सातारा जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली असून या प्रकरणांमध्ये एका खासदाराचा देखील दबाव असल्याचे समोर आल्यानंतर विविध चर्चांना उधाण आले आहे. या प्रकरणावर बोलताना माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी संबंधित डॉक्टर महिलेच्या आत्महत्येचे प्रकरण हे दुर्दैवी असून या घटनेने फलटण तालुक्याला काळीमा लागला आहे. संपूर्ण या घटनेचा सखोल तपास चारी बाजूने महाराष्ट्र सरकारने करावा आणि जे कोणी आरोपी आहेत त्यांना फास्टट्रॅक कोर्टामध्ये उभं करून त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, जेणेकरून अशा प्रकारच्या घटना घडणार नाहीत, असं वक्तव्य केलं आहे.
फलटणमध्ये झालेल्या या डॉक्टर महिलेच्या आत्महत्या प्रकरणी एक फलटण तालुक्याला एक काळीमा लागलेला आहे आत्महत्येच्या नुसार आणि या विषयाची गांभीर्याने दखल जेवढी घ्यावी तेवढी कमी आहे. निश्चितपणे या घटनेचा सखोल तपास करून याच्यामध्ये फॉरेन्सिक पद्धतीने चाचणी करून सी डी आर असतील, व्हॉट्सअप चॅट असतील किंवा अन्य काय घटनेची माहिती घेऊन संबंधित आरोपींवर याची कारवाई केली पाहिजे. संपूर्ण या घटनेचा सखोल तपास चारी बाजूंनी फोर डायमेन्शन याचा तपास महाराष्ट्र सरकारने याचा करावा आणि सम-, जे कोणी आरोपी असतील त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या ठिकाणी, अ, उभं करावं, जेणेकरून अशा प्रकारच्या घटना आपल्याला प्रिव्हेंट करता येतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.